जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज GMC भरतीचा पेपर झालेला आहे. तर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, शिफ्ट 1 आणि शिफ्ट 2मध्ये कोणत्या प्रकारचा IBPSने पॅटर्न ठेवला आहे, ते सगळं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, GMC भरती आज झालेला पेपर, शिफ्ट 1 आणि 2ला विचारलेले प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, टोटल 100 मार्काचा पेपर असतो. त्याच्यामध्ये मराठी ग्रामरवर 25 प्रश्न असतात, इंग्रजी ग्रामरवर 25 प्रश्न असतात, नंतर चालू घडामोडी प्लस GK general knowledge याच्यावर 25 मार्क असतात आणि गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी मिळून 25 मार्क असे 100 मार्काचा पेपर असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर मराठी ग्रामरवर विचारण्यात आलं होतं 5 मार्कसाठी उतारा. ठीक आहे, उतार्यावर प्रश्न विचारण्यात आले होते. मराठीमध्ये तुम्हाला एक उतारा दिला गेला आणि त्या उतार्यावर 5 मार्क्ससाठी प्रश्न त्या उतार्यातूनच तुम्हाला सॉल्व करायचे होते. त्याच्यानंतर 3 मार्कासाठी समानार्थी शब्दसुद्धा विचारण्यात आले होते आणि 3 मार्कासाठी विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द IBPS पॅटर्नला खूप आवडते, त्याच्यामुळे हे शब्द विचारले जाणार समोरच्या एक्झाममध्ये सुद्धा. आज पहिला दिवस होता म्हणून त्यांनी लेवल थोडी इझी ठेवली आहे. जसे जसे विद्यार्थी मित्रांनो दिवस जातील तसे तसे IBPS थोडी लेवल हार्ड करेल, कठीण करेल. ठीक आहे, कठीण प्रश्न विचारण्यात येणार. नंतर पॅराजंबलवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर कादंबरी, ठीक आहे, कादंबरीवर एक प्रश्न विचारण्यात आला होता. ओके, आणि बाकी ग्रामर होतं मोस्टली एररवर. IBPS म्हटलं की एररवर प्रश्न विचारतात. तर मराठीमध्ये काही तुम्हाला शब्द दिले असेल, जसं आशीर्वाद आहे, तर आशीर्वाद हा शब्द कशा प्रकारे लिहायचा या पद्धतीने त्यांनी एररवर सुद्धा प्रश्न विचारले होते. त्यानंतर बघा इंग्रजी ग्रामर. आता इंग्रजी ग्रामरवर काय काय विचारण्यात आलं होतं, तर इंग्रजी ग्रामरवर पॅसेज सेम मराठी सारखंच आलं होतं. पॅसेजवर प्रश्न विचारण्यात आले होते 5. त्याच्यानंतर स्पेलिंग एरर, याच्यामध्ये स्पेलिंग एरर विचारण्यात आलं होतं. तुम्हाला माहिती असणं पाहिजे की स्पेलिंग ज्यांना इंग्रजी चांगलं जमते त्यांच्यासाठी खूप सोपा पद्धतीचा पेपर होता इंग्रजीमध्ये. त्याच्यानंतर सेंटेन्स डिडक्शन, ठीक आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. नंतर पॅराजंबल आणि पॅसेज सेम मिनिंग, म्हणजे एक पॅसेज दिला होता आणि त्या पॅसेजमधून तुम्हाला समान अर्थ असणारे शब्द निवडायचे होते. ठीक आहे, या पद्धतीने इंग्रजी ग्रामरवर प्रश्न विचारण्यात आले होते. जसजसे पेपर तुमचे समोर जाणार तसतशी लेवल थोडी हार्ड होणार. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही थोडं कठीण प्रश्नसुद्धा करून जाणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, मॅथ आणि रिझनिंगवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. तर मॅथ आणि रिझनिंगवर सिम्प्लिफिकेशनवर प्रश्न आले होते. ठीक आहे, सिम्प्लिफिकेशनवर प्रश्न कसे सोडवायचे तर बोडमास पद्धतीचा वापर करून यामध्ये आपल्याला प्रश्न सॉल्व करावे लागते. Bracket, order, division, multiplication, addition आणि सबट्रॅक्शन. ठीक आहे, त्याच्यानंतर 2-3 क्वेश्चन होते ब्लड रिलेशनवर, नातेसंबंध याच्यावर 2-3 प्रश्न विचारण्यात आले होते. तर हाच पॅटर्न चालणार आहे, परंतु प्रश्न हे रिपीट होणार नाही. प्रश्नाची जे पातळी आहे ते दिवसेंदिवस कठीण होत जाणार आणि लेवल हेच राहणार, परंतु सेम प्रश्न कधीच विचारला जात नाही IBPSमध्ये. नंतर आहे वन क्वेश्चन ऑन पर्सेंटेज. ठीक आहे, पर्सेंटेजवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. आपण गणितावरची आणि बुद्धिमत्ता चाचणीवरचे जे व्हिडिओ टाकले त्याच्यावर पर्सेंटेजवर, सिटिंग अरेंजमेंटवर सुद्धा प्रश्न घेतलेले आहे. त्याच्यानंतर बघा, एक question, one question on simple interest. ठीक आहे, साधारण व्याजवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. आता साधारण व्याजवर जर आज प्रश्न विचारला तर उद्या होऊ शकते कंपाऊंड इंटरेस्ट, चक्रवाढ व्याजवर सुद्धा प्रश्न विचारण्यात येणार, म्हणून तुम्हाला चक्रवाढ व्याजसुद्धा करून जाणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर one question on sitting arrangement. ठीक आहे, रांगेतील जे स्थान आहे त्याच्यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता, ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये घेतले आहे. नंतर आहे सिरीज. आता बघा, सिरीजवर प्रश्न विचारण्यात आले होते. यामध्ये कोणकोणती सिरीज असेल तर नंबर सिरीज, जसं नंबर सिरीज 17, 51, 90, तर मग पुढची संख्या कोणती अशा पद्धतीने. आणि अल्फाबेटवर सुद्धा, अल्फाबेट सिरीज याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते, जसं A, C, D तर समोर क्वेश्चन मार्क. ठीक आहे, या पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते अल्फाबेट सिरीजवर. ठीक आहे, त्यानंतर बघा, चालू घडामोडी प्लस GK, current affairs plus GKवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. तर 5 ते 6 क्वेश्चन, सर्वात जास्त क्वेश्चन हे करंट अफेअर्सवर, चालू घडामोडीवर विचारण्यात आले होते आणि मोस्टली होते ते स्पोर्ट रिलेटेड. त्या दिवशीच मी स्पोर्टवरचे प्रश्न टाकलेले आहे. बहुत मुलांनी कमेंट केला होता की याच्यावर प्रश्न विचारण्यात येणार नाही, तर मित्रांनो ती IBPS आहे, कशावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकते.
ठीक आहे. त्यानंतर समाजसुधारकावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. 2 ते 3 प्रश्न होते समाजसुधारक यांच्यावर. नंतर हिस्ट्रीवर प्रश्न विचारण्यात आले होते, इतिहास, आणि मोस्टली ते मॉडर्न हिस्ट्री होती. ठीक आहे. आधुनिक इतिहासावर मोस्टली प्रश्न विचारले गेले. आता आधुनिक हिस्ट्री म्हणजे काय, तर 1947पासून जो जो इतिहास आहे त्याला आपण मॉडर्न हिस्ट्री म्हणतो. आणि त्याच्यानंतर भूगोलावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. भूगोल, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, थोडं तुम्हाला भारताचा भूगोलसुद्धा करून जाणं आवश्यक आहे. जसे की अभयारण्य आहे, कोणकोणत्या राज्यामध्ये कोणकोणते अभयारण्य आहे हे सुद्धा तुम्हाला बघून जाणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आले होते. याच टॉपिकवर आता आपण प्रश्न काढायला सुरुवात करू. तर समोर ज्यांची एक्झाम आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक.